तर भारताला आज आनंदाची बातमी मिळणार आहे. भारतीयांच्या नजरा या पॅरिस क्रीडा महाकुंभमेळ्याकडे लागल्यात. आज या पॅरिस महाकुंभमेळ्यामध्ये काय होणार एक नजर टाकूयात. गतविजेता भालाफेकपटू नीरज चोप्राचा सुवर्णपदकासाठी आज प्रयत्नशील तो असेल. गुरुवारी रात्री 11:15 वाजता नीरजचा अंतिम सामना असेल. तर गुरुवारी रात्री कुस्तीचा उपांत्य फेरीचा सामना सुद्धा असणार आहे. कुस्तीपटू अमन सेहरावतचा उपांत्य फेरीचा सामना असेल. त्याच्याकडून सुद्धा भारतीयांना पदकाची अपेक्षा आहे. तर अमान जपानच्या खेळाडूच्या विरोधात खेळणार आहे. तर नीरज चोप्रा याच्याकडून सुवर्णपदकाची अपेक्षा आहे. याआधी जपानमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये त्यानं सुवर्णपदक जिंकलेलं आहे.